आज आपण अचूक प्रमाण आणि योग्य पद्धत वापरून घरातील प्रत्येकजण खाऊ शकेल एवढे मऊसूत तिळाचे पाकातील लाडू बनवणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी मिश्रण शेवटपर्यंत गरम राहण्यासाठी आणि प्रत्येक लाडू छान वळला जाण्यासाठी सुद्धा भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सुरुवात करूयात. इथे मी तीळ घेतलेले आहेत. सगळ्यात आधी भाजून घ्यायचे आपल्याला तीळ. तीळ भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. अडीचशे ग्रॅम एवढे तीळ आहेत आणि कपाने दीड कप एवढे तीळ आहेत. तीळ कमी फ्लेमवरतीच भाजायचे आहेत आपल्याला, खूप मोठ्या फ्लेमवर भाजायचे नाहीत. सतत हलवत अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे आणि छान भाजले गेले की काढून गार होण्यासाठी बाजूला ठेवायचे. खूप जास्तही भाजायचे नाही तर त्याला कडवटपणा येतो. आता यामध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहेत, शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेत, कपाने अर्धा कप एवढे आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला कमी फ्लेमवरती छान खरपूस भाजून घ्यायचे. हे सगळं जे साहित्य आहे पण जेवढं चांगलं भाजून घेऊ आपले लाडू तेवढे चविष्ट होतात. आता शेंगदाणे बघू शकता मस्त भाजले गेलेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि शेंगदाणे गार करून घ्यायचे. व्यवस्थित गार झाल्यानंतर याला मी चोळून घेते आणि अशा पद्धतीने मिक्सरमधून याला थोडंसं फिरवून घेतले. खूप बारीक करायचं नाही, जाडसर कूट करून घ्यायचं आपल्याला. आता गॅसवरती पुन्हा एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. पाव किलो तीळ घेतले त्यासाठी पाव किलो एवढाच आपल्याला गूळ लागणार आहे. कपाने दीड कप एवढाच गूळ आहे. बारीक चिरून घ्यायचा आहे गूळ. त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे. शक्यतो लाडूसाठी आपल्याला साधा गूळ वापरायचा आहे आणि जो ऑर्गॅनिक गूळ असतो तोच वापरायचा आहे. मऊ असणारा गूळ वापरायचा म्हणजे लाडू छान होतात. आता कमी फ्लेमवरती आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. गूळ पटकन जळतो त्यामुळे गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, मोठी अजिबात करायची नाही. आणि शक्यतो एकदम बारीक चिरलेलाच गूळ घ्यायचा. मोठे खडे जर घेतले तर गूळ त्याचा जो पाक आहे व्यवस्थित होणार नाही, सगळा गूळ एका वेळेला विरघळणार नाही आणि मग पाक व्यवस्थित होणार नाही. आता बघू शकता इथे याला छान असे बबल्स यायला लागले गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर की यामध्ये आपल्याला एक टीस्पून किंवा एक पोहे खाण्याचा चमचाभर तूप घालायचे, मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेच यामध्ये मोठी करायची नाही, सगळी जी प्रोसेस आहे कमी फ्लेमवरच करायची. आता याला अशा पद्धतीने फेस यायला लागला की एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक दोन ड्रॉप या पाकाचे टाकायचे आणि चेक करायचं. तर हे खूप आणखी पातळ आहे, एकदम जेलीसारखं झालेलं आहे, पण यापेक्षा आपल्याला थोडंसं याला आणखी होऊ द्यायचं आहे. तर परफेक्ट लाडू वळण्यासाठी जी कन्सिस्टन्सी आहे तीही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे कशी ओळखायची. पुन्हा मी एक ते दीड मिनिटांनी याला चेक केलेलं आहे. सारखं चेक करायचं आपल्याला, खूप जास्त वेळ तसंच ठेवायचं नाही. अजूनही परफेक्ट झालेलं नाही. पुन्हा आणखी एक मिनिटभर मी याला कमी फ्लेमवरती शिजवून घेते. एक दोन ड्रॉप घेऊयात आणि याला थोडंसं गार झाल्यानंतर चेक करायचं आहे.
बघू शकता याची आता छान गोळी होते, पण याला कडक अजिबात होऊ द्यायचं नाही. कडक जर गोळी झाली याची तर लाडू खूप कडक होतात आणि ते खाताना फुटतही नाहीत, एवढे कडक होतात. तर याला ओळखण्यासाठी बघू शकता ही जी गोळी आहे ही मऊ आहे, पण याला छान गोल आकार येतो, अजिबात ही चपटी होत नाहीये. जेव्हा अशी गोल गोळी तयार होईल तेव्हा समजायचं की आपला पाक परफेक्ट झालेला आहे. कडक अजिबात होऊ द्यायचं नाही, त्यासाठी याला सारखं सारखं चेक करायचं आपल्याला. आता गॅसची फ्लेम बंद करायची, यामध्ये तीळ घालायचे, शेंगदाण्याचं कूट घालायचं, वेलची पावडर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हा जो पाक आहे तो कडक जर होऊ दिला तर लाडू मऊ होणार नाहीत, खूप कडक होतात ते लाडू. त्यामुळे जेव्हा हा जो पाक आहे त्याची छान एकदम फक्त गोल गोळी जेव्हा तयार होईल त्या स्टेजलाच गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आणि हे मिश्रण गरम राहण्यासाठी आपल्याला काय करायचं, एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे, त्यावरती ही कढई ठेवायची, पुन्हा गॅस सुरू करायचं. म्हणजे आपण डबल बॉइलिंग मेथडने हे जे मिश्रण आहे गरम ठेवू शकतो. तुम्ही गॅसवरती तशीच जर कढई ठेवली तर मिश्रण खूप कडक होतं, पटकन कोरडंही होतं आणि मग लाडू वळले जाणार नाहीत. पण जर तुम्ही अशा पद्धतीने डबल बॉइलिंग मेथड जर वापरली तर हे मिश्रण अगदी शेवटपर्यंत गरम राहतं आणि आपले जे लाडू आहेत छान वळले जातात. आता हे खूप गरम असल्यामुळे एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने मी एक एक चमचा मिश्रण काढून घेते. जेवढ्या आकाराचा लाडू वळायचा तेवढं मिश्रण काढून घ्यायचं. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आपल्याला, कारण हे मिश्रण खूप जास्त गरम आहे. पाणी खूप जास्त न लावता अगदी थोडंसं लावायचं आणि याचे आपल्याला अशा पद्धतीने पटापट लाडू वळवून घ्यायचे. लाडू बनवताना आणखी एक टीप म्हणजे लाडूचं मिश्रण एकदाच खूप जास्त प्रमाणात बनवू नका. अशा पद्धतीने पाव पाव किलोचे लाडू तुम्ही एका वेळेला बनवू शकता, पण एकदाच जर तुम्ही एक किलोभर तीळ घेतले तर ते मिश्रण गरम भरपूर वेळ राहतं अशा पद्धतीने, पण ते खूप वेळ लागतो तेवढे लाडू वळण्यासाठी. आणि मग बऱ्याचदा जर मिश्रण थंड झालं तर आपले लाडू खराब होऊ शकतात. किंवा जर तुमच्याकडे मदतीला कोणी असेल तर तुम्ही एक किलोचे लाडू एका वेळेला बनवू शकता. आता या पद्धतीने बघू शकता लाडू छान वळले गेले, हे मी काढून ठेवते. पुन्हा कढईतलं मिश्रण आणखी या पद्धतीने प्लेटमध्ये घेते, कारण हे खूप गरम आहे. किंवा तुम्ही तसंच एका एका लाडूचं चमच्याने घेतलं मिश्रण तरीही चालेल. इथे मी प्लेटमध्ये घेतले, याचे लाडू वळवून घेते कारण हे खूप गरम आहे, त्यामुळे प्लेटमध्ये असं थोडंसं काढून घेतलं ते थोडं गार होतं. फक्त खूप जास्त घ्यायचं नाही, अगदी गार होईल आणि मिश्रण कोरडं होईल एवढा वेळही याला ठेवायचं नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता मस्त आपले लाडू वळले जात आहेत. अगदी जो शेवटचा लाडू आहे तो सुद्धा तुम्ही बघू शकता कढईतला छान वळला गेलेला आहे. कढईतलं पाणी भरपूर गरम आहे, त्यामुळे हे मिश्रण गरमच राहतं. तर इथे पाहू शकता आपले सगळे लाडू छान वळले गेलेले आहेत. शेवटी जे राहिलेलं मिश्रण आहे बघू शकता अगदी थोडंसं, त्याचा देखील लाडू वळला जातोय.
फक्त आपल्याला पाणी जे पातेल्यातलं पाणी आहे ते अगदी गरम ठेवायचं आहे. हवं तर तुम्ही गॅसवरतीच ते भांडं तसंच ठेवू शकता कमी फ्लेमवरती, म्हणजे मिश्रण गार होत नाही. तर इथे पाहू शकता अगदी मस्त मऊसूत आपले लाडू तयार झालेत, पण बाइंडिंग देखील खूप छान आलेले आहे. इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि बघू शकता खूप मस्त लाडू तयार झालेले आहेत. एवढ्या साहित्यामध्ये अर्धा किलोपेक्षा थोडे जास्त झालेले आहेत हे लाडू. लाडूचं टेक्स्चर पाहू शकता खूप छान आलेले, मऊसूत आहे आणि मऊसूत असताना देखील त्याला बाइंडिंग पण खूप छान आहे, म्हणजे अगदीच भुसभुशीतही नाही. डब्यात तुम्ही हे स्टोअर करून ठेवले तर भरपूर दिवस राहतात लाडू. तर करून पहा या पद्धतीने. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.